दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या पूर्णा तालुकाध्यक्षपदी शांत संयमी दिलदार व्यक्तिमत्व एकनिष्ठ कार्यकर्ते सुभाष देसाई यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र पूर्णा शहरातील सुमन मंगल कार्यालय येथील आयोजित सत्कार सोहळ्यात त्यांना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते देण्यात आले. त्यांच्या निवडीचे तालुक्यातील कार्यकर्त्यांनी समाधान मानले.
आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांचा आज आम्ही तालुक्याच्या वतीनं व पूर्णा शहराच्या वतीने नागरी सत्कार ठेवलेला होता. त्या सत्कारामध्ये साहेबांना एक कार्यकारिणीची निवड म्हणून सुभाषराव देसाई यांची तालुका अध्यक्ष मित्रमंडळाच्या तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि ती निवड केल्याबद्दल पहिले प्रथम मी साहेबाचे आभार व्यक्त करतो आणि सुभाषरावांना त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. ते आमच्या तालुक्यातील सर सर्व सरपंच, शेतकरी बांधव आणि इतर काही अडीअडचणीचे जे कामं असतील ते योग्य रीतीने सोडतील ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.
आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्य सम्राट आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे काका यांचा सत्कार समारंभ पूर्णा शहरामध्ये आयोजित केलेला होता आणि त्यामध्येच पूर्णा तालुक्याचे मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष म्हणून माननीय सुभाषरावजी देसाई यांची त्यांनी निवड केलेली आहे. या निवडीबद्दल मी उपसरपंच महाजी देसाई त्यांना शुभेच्छा देतो. तसेच या निवडीसाठी प्रयत्न केलेले मार्केट कमिटीचे संचालक गीतारामजी देसाई असतील, सुडावा बस सोसायटीचे चेअरमन शहाजीराव देसाई असतील, यांनी केलेल्या अथक प्रयत्नामुळे व साहेबांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आज सुभाषराव देसाई यांना तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ते त्यांच्या पदाला न्याय देतील एवढीच मी या ठिकाणी भावना व्यक्त करून त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या पूर्णा शहरा म्हणजे पूर्णा तालुक्याच्या वतीनं साहेबांचा भव्य सत्कार ठेवला होता. तर त्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये ते चांगला म्हणजे चांगल्या प्रकारे सत्कार कार्यक्रम झाला आमचा आणि त्या कार्यक्रमात माझं गुट्टे मित्र मंडळाचे तालुका अध्यक्ष म्हणून माझी साहेबांनी त्या कार्यक्रमात निवड केली. आणि मी गेले पाच वर्ष झाले मी प्रभारी पूर्णा तालुका प्रभारी म्हणून मी काम करतो. तर त्या कामाची पावती म्हणून मला साहेबांना आज तालुक्याचं मित्रमंडळाचं अध्यक्षपद दिलं आणि मी आता या अध्यक्ष जे दिले पद दिलेलं आहे ते साहेबाच्या प्रत्येक म्हणजे कार्यकारिणी आहे हे जे काय असतील आणि प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं, जे काही सामाजिक कार्य असतात त्याला मी न्याय द्यायचा प्रयत्न करीन.
कसे काम कसे कसे असतील आता तुमचे?
आता जे काही शे शेतकऱ्याचे काही प्रश्न असतात, काही लाईटचे, काही पाण्याचे, त्याच्यावर लोकांना काही जे अडचणी असतील आता साहेबांना मला प्रतिनिधी म्हणून मी इथे नेमलेलं आहे तालुका अध्यक्ष म्हणून, तर त्या सगळ्या गोष्टीचे मी लोकांना हे करीन.
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना एवढंच आवाहन करेल की आपले जे कार्यसम्राट आमदार आहेत अ, हे क- म्हणजे एकदम कामा कामाचे आहेत आणि विकास अ, रत्न माणूस आहे ते आणि त्याच्यामुळं बाकी आपल्या भागाचा, तालुक्याचा जे विकास करायचा असेल तर साहेबाच्या पाठीमागं आणि साहेबाच्या नेतृत्वाखाली सर्वांनी राहावी.